रसिक जन हो, पुन्हा एकदा माझ्या तमाम रसिक बंधू भगिनींना शाहीर देवेंद्र झिमन बुवाचा दुसरा फेरीचा मुजरा. रसिका, बुवानी सुंदर कार्यक्रम या ठिकाणी सादर केलेला आहे. प्रत्येक शब्दाची बुवा मार्क केली. बुवा म्हणून गेलेले आहेत की झिमन बुवांच्या कानात उंदीर मुतला, आता बुवा तुझ्या कानात माकड मुतवतो. फिक करत बुवा हसतात कसे, <laughs> असं नाही बुवा, ते कशाला दुसऱ्यांच्या कॉप्या करायच्या, जमतं ते आपलंच घ्या, नाही तर बुवा घरात सोडून या. हा चिमण बुवा आहे, चिमण नाही चिमण म्हणतो बुवा, चिमण. अशा चिमण्या उडवीन तुझ्या शोधायच लागतील. रुद्र अवतार, माझा अवतार मी दाखवलाय नाही अजून बुवा तुला. तीनच कार्यक्रम झाले आणि हा चौथा असेल. आता पुढं कलल तेव्हाच बुवा तुझा थेंब थेंब गलल. काय घामाचं पाणी पोरं नाचू देत, नंतर बुवांचा समाचारात चांगला घेतो. राजेश बुवा, किसात मावण्या एवढा मी नाही आहे, फाटल फाटल किसा. मला म्हणतो बुवा, या झिमन बुवा सारखे बुवा मी किशात ठेवतो, किसा फाटल आणि तवाच तुला माझ्या वाटल. उडव. हा बुवा म्हणालेले आहेत, चप चुप चप. आवाज कसा जाणार बुवा, मी फास्ट म्हटलंय ते, आणि म्हणताना जे ओरिजिनल आहे तेच म्हटलंय. बुवा तू काहीतरी कानात घालून बसला होता असशील, ऐकणारे आणि म्हणताना बुवा बोलणारापेक्षा ऐकणारा सुज्ञान मला माहितीये, मी लोकांना दिलंय सगळं, मला सांगायची गरज नाही. राजेश बुवा म्हणे रात्रभर बुवा म्हणे हलवायला लावीन.
आणि बुवा म्हणतो आता साप झाला, शाप झाला बुवा, बघ कधीतरी झुकून असा काढीन तुझा धूर. खुर्चीत बसलोय म्हणून बुवा अजून ताकद गेलेली नाही, उभा सुद्धा राहिलो असतो. आताच म्हटलंय पंक्या दादाला, बारी उभ्याने सुद्धा गेली असती. पण ह्या कार्यक्रमापेक्षा मला माझी तब्येत जोपासायची. कार्यक्रम तर केलेच, रसिकांचं मनोरंजन करायचं केलंय बुवा, आणि रसिकांना मी दिलंय, तो हा माझा रसिक सांगेल. फक्त तो आवाजाचाच बादशाह, बाकी तुझ्याकडे काही नाही बुवा, हे मी सांगेन. फक्त स्वरांचा बादशाह, त्यावर पण बोलणार आहे बुवा. गवळणीची माझ्या म्हणे कटिंग दिली नाही बुवानी, गवळणीची कटिंग बुवा चोदला हो. ते गाणं कुठं आहे तुम्ही म्हणणार म्हणजे म्हणणार सुद्धा नाही. दादा धरा म्हणून दाखवतो बघा. दादा इको सोडा थोडा. हॅलो. तुझे प्यार से देखने वाला, तुझे अपना समझने वाला एक दिल है. इथं गाणं म्हणताना बुवा तुझी वाचा वडत आली. आवाजांचा बादशाह असेल, माझ्याशी टप्पट करायची नाही. जिथं नेऊन ठेवून ना बुवा तिथनं मुद्दा उठवायला लागेल तुला. वाड्यात जाऊन बुवा सारखा म्हणतो वाड्यात. माहितीये मला गवळण काय म्हटली, म्हणून बुवा म्हटली गवळण तुमची मला पटलेली नाही. वाडा आता बुवांच्या इकडे असेल, पण गोकुळात वाडा होता. पण बुवा त्याला काय म्हणत होते तुम्ही वाचका, तुमचे गुरुवारी सोबत आहेत तुमच्या, त्यांना विचारा. पाडा म्हणे बांधलाय वाड्यात, झापूक चुपूक म्हणे सारखं. दुसरं म्हणतात बुवा झिमन बुवा गलपाडून गेले. बुवा आलो होतो काही जवळ, बुवा ना कसा अनुभव आला गलपटलो म्हणून. असो बुवा शब्दांचा खेळ आहे, पहिल्या बारी सुद्धा सांगितलं, दुसरी बारी करतोय. शब्दांचा खेळ आहे, शब्दांच्या खेळावरच आपली मजल असते बुवा, हे सांगेन. आणि बुवा म्हणा म्हणे की सारखा कुत्राच लावतात. आता कुत्र्याचा विषय घेऊन आलोय. एक मित्रांनो गाणं म्हणतो आणि विषयाला विषय, विषयाला विषय लक्ष असू द्या. शाहिराने गाणं या ठिकाणी सादर केलं. अरे कथाही कथाही सांगतो या कुत्र्याची, कथाही कथाही सांगतो आज कुत्र्याची, वर ढ्यांग करून मुत्र्याची. लोकांना माहितीये कुत्रा वर तंगाड करून मुततो बुवा. म्हणून मला विषयाला विषय काय देतो लक्ष असू द्या. थाया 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 ओरिजिनल दे. हा बुवा विषय शास्त्राधारे आहे, लक्ष असावं. हो अरे लागलेला डाग हा कधी घासून जाईल का, अन सतरा घर फिरणारी मांजर एका घरात राहील का, अन शिळा खाणारी अरे शिळ खाणारी पुरणपोळी कधी खाईल का? अन प्रतिवतनार तुझी परक्याकडे कधी पाहिल का? बुवा म्हणे सांगतो सांगतो सारखं काय सांगता बाय, काय भजी आणलं बाय? बुवांना देतो सारखं म्हणतात, बुवा देतो, बुवा आम्ही घेतलेला आहे तुमचा आणि दिलेला सुद्धा आहे. तो हातात सांभाळत नव्हता म्हणून बुवा सारखं म्हणताय आम्ही देतो, द्या. बुवा विषयाला विषय, आली आली कुत्री रे या बुवाची कुत्री रे, निव्वळ काळी निव्वळ काळी, आली आली कुत्री रे या बुवाची कुत्री रे, अन माझ्या कुत्र्याला घेऊन फिरते रानो वनी रे, माझ्या कुत्र्याला घेऊन फिरते रानो वनी रे.
आले आले कुत्री रे, आले आले कुत्री रे, आले आले कुत्री रे, बुवाची कुत्री रे, माझ्या कुत्र्याला घेऊन फिरते रानोवनी रे, माझ्या कुत्र्याला घेऊन फिरते रानोवनी रे.
काय आली आली कुत्री रे
या बुवाची कुत्री रे, आले आले कुत्री रे, या बुवाची कुत्री रे, माझ्या कुत्र्याला घेऊन फिरते रानोवनी रे, माझ्या कुत्र्याला घेऊन फिरते रानोवनी रे. आले आले कुत्री रे, या बुवाची कुत्री रे, आले आले कुत्री रे, या बुवाची कुत्री रे.
विदर्भ शहरात सुमित्र दान, सुमित्र ब्राह्मण दान,
सुमित्र ब्राह्मण दान, सुमित्र ब्राह्मण दान,
अन त्याची पत्नी गुणवंती होता तिला हो मान,
होता तिला हो मान, होता तिला हो मान.
हो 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 आली आली कुत्री रे बुवा काळी कुत्री रे, आली आली कुत्री रे बुवा काळी कुत्री रे.
आले आले कुत्री रे, आले आले कुत्री रे, आले आले कुत्री रे, या बुवाची कुत्री रे, माझ्या कुत्र्याला घेऊन फिरते रानोवनी रे, माझ्या कुत्र्याला घेऊन फिरते रानोवनी रे. आले आले कुत्री रे, या बुवाची कुत्री रे, आले आले कुत्री रे, या बुवाची कुत्री रे.
वा बुवा म्हणत की प्रेमावर येतात. बुवा म्हणतात तुमचा गेम करतो. प्रेम दिली म्हणतो की तुमचा मी गेम करतो. बुवा म्हणतात खुर्चीतनं उठतील बुवा, असा ढोसा म्हणणी देतो. बुवा काय आहे तुमच्याकडे? हत्यार आमचं. हो बुवा, तुम्ही ठोका आम्हाला द्यायचा नाही, हत्यार आमचं. पुढचं बोलत नाही, समजने वाले को इशारा काफी. पण बुवा आज तुला माफी नाही माझ्याकडून, देणार अजून देणार. आता वाजव जरा. रसिक जनो, गवळणीवर बुवानी म्हटलेलं आहे माझ्या. बुवा गवळणी मी म्हटलं होतं की नाही सांगावं रसिक जनो, आणि या नवरा होता तिचा. आता बुवा तुम्हाला ऐकू गेलो नाही, त्याच्याशी मला लेणं देणं नाही, पण अनिया नवरा होता हे बोललो होतो बुवा. तुमच्या कानात जरला मुकुळ माकड मुतला म्हणून बुवा तुम्ही कन्या ऐकलेला नाही. आणि म्हणे मान काय कापली, तू काय कापणार मान? आणि त्या राधेने कशी कापली असती? वा, जेवढं आपण बोलतो तेवढं सोपं नाही. समोरच्याकडे जेव्हा आपण एक बोट दाखवतो तेव्हा चार बोट आपल्याकडे असतात, हे लक्षात घ्या. आणि म्हणतात की चुना लावतात, चुना. पान बुवा तुझं दाखव बघ कसा लावतो चुना तो, फुसून फुसून. पान दाखवा आणि चुना घ्या खासून फुसून. व बोलायचं म्हणून बोलू नका, माझी विनंती आहे. काहीतरी दुसरी बारी रंगतर करायची म्हणून काहीतरी बोलणं हे योग्य नाही तुमच्यासारख्या शाहिराला. मी बारी प्रथम काय केली रसिक सांगेल, तुमच्याच शब्दाला उत-, प्रतिउत्तर मी दिलं होतं, बाकी मी वाईट काय तुम्हाला बोललेलोच नाही. म्हणून काय म्हणायचंय बघा. हम्म, अरे विचार करून पक्का द्या सैनिका वेळा. वा विचार करून पक्का द्या सैनिका वेळा. आता होणार हित बुवा, होणार हित, आता होणार हित हा राडा राडा. मग झोमला बुवाला घोडा. सारखं म्हणतात झिमन बुवा घोडा लावतो. वा होणार हित हा राडा राडा, मग लागला बुवाला घोडा.
होणार राडा राडा तुम्हाला लागला घोडा. होणार राडा राडा मग झोमला बुवाला घोडा.
अरे विचार करून पक्का द्या सैनिका वेडा, विचार करून पक्का द्या सैनिका वेडा. आता होणार इथे हा राडा राडा मग झोमला बुवाला घोडा. होणार इथे हा राडा राडा मग झोमला बुवाला घोडा.
होणार इथे हा राडा राडा मग झोमला बुवाला घोडा. राडा राडा मग झोमला बुवाला घोडा. ये ये ये.
हो हो अरे हिनं दिलं नवऱ्याला सोडून. बुवा महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे, गाणं तुम्हाला नक्कीच पटेल. दिलं नवऱ्याला सोडून अशी लायकी या बुवाची, यानं दिलं नवऱ्याला सोडून अशी तुझी लायकी या बुवाची. व तुमची लायकी विचारत नाही, तिनं जी कृत्य केलेली आहे त्या संदर्भात मला बोलायचंय. दिलं नवरा हा सोडून अशी लायकी या बुवाची, हिला भोगलंय चंद्रान खालून गेली साल या बुवाची. हिला भोगलंय चंद्रान खाली गेले साल या बुवाची.
तुला भोगले चंद्रान गेली चाल बुवाची. तुला भोगले चंद्रान गेली चाल बुवाची.
दिलं नवऱ्याला सोडून अशी लायकी या बुवाची, दिलं नवऱ्याला सोडून अशी लायकी या बुवाची. याला भोगलंय चंद्रान खाली झाली या बुवाची, याला भोगलंय चंद्रान खात गेली आहो बुवाची.
तुला भोगले चंद्रान बुवाची चाल बुवाची. तुला भोगले चंद्रान गेली चाल बुवाची.
धन्यवाद. आलेलं पारितोषिक विकास थूळ, विकास थूळ यांच्याकडून फरमाईश आहे. मुंग-, मुंबई रंगमंचावरील जी गवळण झाली डबल मिनिंग आहे मित्रांनो. तीनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचं मंडळ आभारी आहोत. नक्कीच दोन ओळीत म्हणतो कारण पैसे घेतलेले आहेत. हम्म. अरे बार दादा चार घ्या, पाच पाच पाच. बार बार क्या तू समझाए, या गवळणी बुवा भरपूर म्हटलेले आहेत. पायल की झनकार, मला काय म्हणायचं बुवा बघा. अरे धरून दांडा घालून भांडा, धरून दांडा घालून हांडा, ही हलवाया लागली. पसरून बसली राधा, पाय पसरून बसली राधा, हिची मलय कशी सांडली. पसरून बसली राधा, पसरून बसली राधा, मलय हिची सांडली.
पसरून बसली राधा, पसरून बसली राधा, मला यायची सांडली. पसरून बसली राधा, पसरून बसली राधा, मला यायची सांडली. ग बाय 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 बाय.
पसरून बसली राधा, पसरून बसली राधा, मला हिची सांडली ग बाय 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 बाय. पसरून बसली राधा, पसरून बसली राधा, मला हिची सांडली.
पसरून बसली राधा, पसरून बसली राधा, मला यायची सांडली. ग बाय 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 बाय. पसरून बसली राधा, पसरून बसली राधा, मला यायची सांडली. ग बाय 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 बाय.
धन्यवाद मित्रांनो. आज या ठिकाणी या घरचे यजमान सत्यनारायणची महापूजा आहे. बुवा हे झिमन बुवाकडून शिका. आम्ही जे दिलंय ना लोकांना हे शिका. आज तुमचं काम होतं ते सत्यनारायणची कविता म्हणायचं, फक्त पैसे घ्यायला आलो काय बुवा? पण मी या ठिकाणी माझ्या शब्दातून सत्यनारायणाची कथा सादर करतोय, लक्ष असू द्या. हम्म, शाहीर सत्यदेवाचे गुण गाऊ दे, रणगीत गाण्याला मजा येऊ दे, रणगीत गाण्याला मजा येऊ दे.
शाहीर सत्यदेवाचे, शाहीर सत्यदेवाचे गुण गाऊ दे, रणगीत गाण्याला मजा येऊ दे, रणगीत गाण्याला मजा येऊ दे,
ओ शाहीर सत्यदेवाचे, शाहीर सत्यदेवाचे गुण गाऊ दे.
रणगीत गाण्याला मजा येऊ दे, रणगीत गाण्याला मजा येऊ दे.
सत्यदेवाची कथा गातो श्रवण करून, भवतपी प्रसन्न होतो होतो नारायण.
बृहस्पती प्रसन्न होतो होतो नारायण, बृहस्पती प्रसन्न होतो होतो नारायण.
स्वच्छ जागा सारवून रांगोळी घालून, चौरंग मांडून खांब हे बांधून,
चौरंग मांडून खांबे बांधून, चौरंग मांडून खांबे बांधून.
चौरंगावर तांब्याचा तांब्या, चौरंगावर तांब्याचा तांब्या भरून ठेवू दे. रणगीत गाण्याला मजा येऊ दे, रणगीत गाण्याला मजा येऊ दे.
शाहीर सत्यदेवाचे, शाहीर सत्यदेवाचे गुण गाऊ दे, रणगीत गाण्याला मजा येऊ दे, रणगीत गाण्याला मजा येऊ दे.
कळसावर तामन पत्र तांदूळ मांडवून, सुपारी ती ठेवली वरती गण हा पुजून,
सुपारी ठेवली वरती गणा पूजून, सुपारी ठेवली वरती गणा पूजून.
ताट पाणी आंब्याची थाळी कळसावर मांडून, उपासक करावा जोड्यान नाममुखी राम.
राममुखी नाम राममुखी नाम.
दोन बाजूला समय, दोन बाजूला समय पेटून ठेवू दे. रणगीत गाण्याला मजा येऊ दे, रणगीत गाण्याला मजा येऊ दे.
शाहीर सत्यदेवाचे, शाहीर सत्यदेवाचे गुण गाऊ दे, रणगीत गाण्याला मजा येऊ दे, रणगीत गाण्याला मजा येऊ दे,
हो शाहीर सत्यदेवाचे, शाहीर सत्यदेवाचे गुण गाऊ दे.
रणगीत गाण्याला मजा येऊ दे, रणगीत गाण्याला मजा येऊ दे, रणगीत गाण्याला मजा येऊ दे, रणगीत गाण्याला मजा येऊ दे.
रणगीत बुवा आरतीला आहे. धन्यवाद. यांचं म्हणणं आहे की गवळण झाली पाहिजे. असो, धन्यवाद दादा. फरमाईश बुवाना आरतीला बोलवलं. बुवा दोन मिनिटं. हम्म, तू ग मलाही पाहून प्रेमात पडली, हो हो, तू ग मलाही पाहून प्रेमात पडली, मधुर स्वरानी राधे तान भुकरली, मधुर स्वरानी राधे तान भुकरली.
मलाही पावन प्रेमात पडली हो, मधुर स्वरान राधे तान भुकरली, मधुर स्वरान राधे तान भुकरली.
मलाही पाहून प्रेमात पडली, हो हो, मलाही पाहून प्रेमात पडली, हो हो.
मधुर स्वरान राधे तान भुकरली, मधुर स्वरान राधे तान भुकरली. ए
हा, खोट नाट सांगून बाई येशी माझ्या जवळी, खोड्या तुझ्या करतो सांगून गवळी.
खोड्या तुझ्या करीतो सांगून गवळी गोड तुझ्या करीतो सांगून गवळी.
हे पावा ऐकून तान तुझी हरली, हो हो, पावा ऐकून तान तुझी हरली, हो हो.
मधुर स्वराने राधे तान भूक हरली, मधुर स्वराने राधे तान भूक हरली, मलाही पाहून प्रेमात पडली, हो मलाही पाहून प्रेमात पडली, हो मधुर स्वराने राधे तान भूक हरली, मधुर स्वराने राधे तान भूक हरली, मधुर स्वराने राधे तान भूक हरली.
बुवा या या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
हे उपेक्षू नका गुणवंतानंता, रघुनायका मागणे हेची आता.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
हे अलीकडने मला पलीकडने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
देवा अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
हे नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
देवा अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
साई भोला भंडारी शिव भोला भंडारी.
साई भोला भंडारी शिव भोला भंडारी.
साई भोला शिव भोला साई भोला.
साई भोला साई भोला शिव भोला.
साई भोला भंडारी शिव भोला भंडारी.
साई भोला भंडारी शिव भोला भंडारी. बोल श्री गणपती गजानन गावदेवी.
महाराज की जय. माते.